नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात एक खळबळजनक घटना घडली आहे. अंबड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक अशोक नंजन यांनी आज सकाळी पोलीस स्टेशनमध्येच स्वतःची सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अशोक नंजन हे मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर हजर झाल्यानंतर ते त्यांच्या केबिनमध्ये बसलेले होते. दरम्यान ह्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांची हजेरी सुरू करण्यात आली. सर्व कर्मचारी हे हजर झाल्यानंतर त्यांना बोलवण्यासाठी हजेरी मास्तर शरद झोले हे त्यांच्या केबिनमध्ये गेले असता नंजन हे रक्ताच्या थारोळ्यात खुर्चीवर पडलेले त्यांना दिसून आले. त्यानंतर सर्वच पोलिसांची धावाधाव सुरू झाली. त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेने नाशिक परिसरात खळबळ उडाली आहे. सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. दरम्यान ह्यांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. या प्रकरणी तपास सुरू करण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव हे देखील पोलीस ठाण्यात हजर झाले होते.